बॉल जातलो.
ए, उकला रे स्टंप, चला.
ह्या मुंबईचा सॉन्ग. आता फुटताला. थोडे पण कोण काडया फोडता.
खाऊक जाते.
पोरा प्लेयरांक हाडूक गेली. प्लेयरांका. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आता सकाळचे वाजले आहेत 9 आणि आता ऊन पण आलं आहे आणि आम्ही सकाळी उठून 7 वाजता मिरच्या भाजून घेतल्या आहेत. आपला मालवणी मसाला असतो, त्याचं सामान आणि मिरच्या सगळ्या भाजून घेतल्या आहेत, कारण सकाळी भाजल्याने ठसका लागत नाही एवढा, नंतर भाजल्यानंतर पूर्ण ठसका लागतो आणि छोटी मुलं असल्यामुळे लवकर भाजून घेतलेत. आणि सकाळी सकाळी लाकडं पण फोडून घेतलेत, कारण आता पावसाचा सीझन येणार आहे आणि खोप पण भरणार आहे, तर त्याचा मी व्हिडिओ केला आहे, तर तुम्ही नक्की पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मी तुम्हाला दाखवते आपल्या मिरच्या भाजलेल्या आहेत त्या. जामी शेट बसले आहेत आमचे, बघा.
इकडे छोटी छोटी पिल्लू बसली आहेत. तर हे बघा, मिरच्या भाजल्या आहेत आपण आणि सामान पण भाजलंय. तर ते आपण आता नेऊन उन्हामध्ये तिकडे सुकत घालूया. तिकडे ऊन आलंय ते बघा. तर आता तिथे नेऊन मी ते सुकत घालते सगळं, तुम्हाला दाखवते. खड्ड्यात जाय तडे. मी ना आता दिवचय. मिरच्यात जातलो बॉल. गेलात कित्याक? मी थोडा चांगलेला जा म्हणा.
हा. पाण्या नको. तिया काय खेळतले तो माका माहित आहे अंडर मळू. काय? नको, माती आतली सामानात. करा नको. दिवचे नाही. असर खेळा का माझ्या मिरच्यात बॉल जातलो.
गुन्हे घे, उकला रे, गुन्हा कोणीतरी उकला.
यो गाडी यारो.
ए, उकला रे स्टंप, चला.
रे, पाडील ना पागल.
चला, चला. चला रे.
ह्या मुंबईचा सॉन्ग. कडे आता. माझ्या मिरच्यात पडता कामा नये, मग आहे गाळी घालतो.
या उकल रे. आता घे. मिरच्यामध्ये टाकून दे रे दर्शन, मिरच्यांमध्ये.
लातच घालतला धरून तुझ्या. तुझ्या आवशीचो मसाला घेऊन जातला उकलून. लक्षात ठेव.
चल पटकन खेळ ना.
शिटू. आहे पिंटा.
तिकडेच राहू दे. ठेव ना.
ए अर्णव, जा ना.
मी नाही जाते. आम्ही चेस खेळतो. खेळ, खेळलास?